नमस्कार, आज आहे नॉनव्हेज डे म्हणजेच रविवार. तर आपल्या घरी आणलेले आहेत खाडीतील मासे. याच्यामध्ये आहेत इंग्लिश मासे, जिताडी असे वेगवेगळे मासे आहेत. तर सर्वप्रथम आपण हे मासे साफ करून घेणार आहोत. म्हणजेच त्याची खवळं, त्याचे जे साईडला काटे असतात, पंख असतात, तसेच पोटाकडचा भाग असतो तो सगळा साफ करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याच पद्धतीने आपण सगळे मासे साफ करणार आहोत आणि ते केल्याच्या नंतर त्यांना पीसेसमध्ये कट करून धुवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आम्ही हे मासे दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि आता ही मच्छी आपली रेसिपीसाठी तयार आहे. तर ह्या मच्छीची मी अर्धी फ्राय आणि अर्धीचा रस्सा अगदी साध्या पद्धतीनं करणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर इकडे पातेलं गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून ते सुद्धा गरम करून घेतलं. गरम झालेल्या तेलामध्ये कढीपत्ता, मिरची, आलं लसणाची पेस्ट आणि एक टॅमॅटो ॲड केला, तोसुद्धा परतून घेतला. त्याच्यानंतर आपल्या घरातले जे बेसिक मसाले असतात ते टाकून थोडंसं पाणी ॲड करून ते सुद्धा परतून घेतलं. मग त्याच्यामध्ये एक बटाटा आणि एक वांगं टाकलं, ते सुद्धा परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की मच्छीमध्ये बटाटा, तर आम्हाला बटाटा हा लागतोच, चिकन असो, मटन असो किंवा मच्छी असो. तर इथे मी रश्श्याला एक उकळी काढून घेतलेली आहे, चेक केलं आणि परत एकदा झाकण देऊन ठेवून दिलं. इकडे लगेच थोडी मच्छी घेऊन त्याच्यामध्ये सेम पेस्ट ॲड केली, सेम आपले मसाले ॲड केले, चवीपुरतं मीठ टाकलं आणि कोकमचा आगर टाकून हे मिश्रण त्या पीसेसना सगळ्या बाजूनी मसाले सगळे असे चोळून चोळून घेतलेले आहेत. म्हणजेच एक प्रकारे त्याचं मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. हे साईडला ठेवून दिलं आणि इकडे मी पुन्हा एकदा रसा चेक केला तर मस्त उकळी आली, बटाटासुद्धा शिजलेला आहे. म्हणून मग मी त्याच्यामध्ये मासे ॲड केले, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी चिंच टाकून दहा मिनटासाठी ते शिजायला ठेवलं. लगेच इकडे एक पॅन घेऊन त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की ठेचलेलं लसूण आणि कढीपत्ता ॲड केला आणि आपली मॅरिनेशन केलेली जी मच्छी आहे ते पीसेस आपण याच्यामध्ये एक एक करून असे सोडलेले आहेत. पण पॅन छोटा असल्याकारणानं मी हे दोन बॅचेसमध्ये करणार आहे. तर हे मासे आपण दोन्ही बाजूनी उलटसुलट करून अशा पद्धतीनं ते शिजवून घेणार आहोत. तर हे मी तुम्ही बघू शकता दोन बॅचेसमध्ये केलं आणि एकत्र ठेवले. आता हे मासे आपले फ्राय झालेले आहेत, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली. लगेच इकडे आपला रस्सासुद्धा झालेला आहे.
तुम्ही बघू शकता मस्त तवंग आलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मी कोथिंबीर ॲड केली. हे करत असतानाच मी साईडला भातसुद्धा लावलेला, भातसुद्धा माझा रेडी झालेला आहे आणि त्याच्यासोबत गरमागरम तांदळाची भाकरीसुद्धा आहे. तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता या आपल्या गरम गरम तांदळाच्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या मच्छीसोबत खायला एकच नंबर लागतात. तर मंडळी, आजचा हा दुपारचा बेत आहे, तर तुम्ही पण या जेवायला सगळ्यांनी.